आणि घराची झोपच खुला नाही. Good morning. <laughs> हा गब्बर शेट बसले इथं, तो फक्त की हल्लूच प्रेस करायचा, बस प्रेस केला. ह्यो पण आपला फीड करून ओके झालेला. सगळे रेनबोचे आहेत, लाईट कलरमध्ये आहेत. तुम्हाला तसा प्रॉपर टेम आहे. तर नमस्कार मित्र, मी Parthwayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, यो आपल्या व्हिडिओचा दुसरा भाग, कारण आजच्या दोन व्हिडिओ झाल्या आणि आपल्या ताऱ्या एक शातावली झाली ना. आता चाललो आम्ही जरा सामान आणायला आणि इथल्या जाऊ आम्ही डायरेक्ट दुकानावर. तर जय दादाला घेऊन जातो पद्धतशीर. त्यांनी दुकान आपला बघला नाही तर त्याला पण भाई थोडा दाखवतो.
दुसरी नवी आहे ना.
तरक्की किया भाईने, भाई को दिखाना पडेगा. आणि भाईनी रास मोठी छत्री घेतले. वा छोटा भीम चुटकी जगुगड राजू पण
बाबूची छत्री बाबू तुझी माझी छत्री आहे, मी तुझी छत्री आहे.
<laughs> बरोबर आहे भाई. बाबू शेठ आमचा डेंजर माणूस आहे. बाबू कोल शॉक आहे, स्टॅच्यू झाले हो.
बाबू ती तुझी छत्री सोडून ती तुझी मोठी छत्री कशाला घेतो?
तर मित्र असाच आमचा बाबू डेंजर आहे जरासा. आणि यो बाऊल मना लय पटला. यो नानाला भेटायले डायरेक्ट त्यांच्या शिष्यां करून. ठीक आहे चला, न टाइमपास करता जाऊ. ना यो बाग कसा छत्री घेऊन आहे बाबा, इकडे बघ. काय टाकलो. अरे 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 घाबरताय म्हणा थोडासा.
सावकाश सावकाश सावकाश. चल ये, आपण मस्त छत्री घेऊ. चल चल, कुठे जातो फिरायला?
<laughs> आता बापूस ना पोऱ्या बिलागतील. चला त्यापेक्षा आपण न टाइमपास करता जाऊ. ना ना ओके बाय बाय, जाऊ ग.
तुम्ही चालले कुठं आता?
आता चाललो आम्ही पक्या लांब, याला दुकानावर पण नेन नंतर मी जाऊ ग.
काय आणायला चालले?
माशांचा खाला ना पक्ष्यांचा पार्सल आला आपला.
अरे वा वा वा.
तर छत्री मॅन मित्र बाहेर निघलेलो ना, बाबू शेड आमचा छत्री घेऊन आले. काकाशी लय काळजी आहे त्याला, म्हणजे काकाशने ऑलरेडी पहिले छत्री घेतले. चल बाबू टाटा. ए बाबू टाटा कर, टाटा कर, टाटा. असा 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 टाटा. ती रेट परले आहे का वकिलो, रेट परले शाताव येणे म्हणून. चल जाऊ रे, जा बापासू रेट परले. चला मित्र, चालता बोलता निघू आता आपण सीधा उल्हासनगरला, डायरेक्ट तिकडेच भेटू तुम्हाला. मित्र फायनली पोहोचले आता आम्ही इथल्या इथल्या. आता आम्हाला गाडीवर जायचं सामान घेऊन आणि घराची झोपच खुला नाही. Good morning. <laughs> डोलो बघ कसं आहे, डोलं लाल झालं. सुट्टीच्या दिवशी भाई काम करवले वापस नाही शातान त्यान मी नाही यायला आणला इकडं. <laughs> चल मित्रा चलो चलो. आणि मित्राव आपल्या दिले बॉक्स. मित्र असा झोपून आली अजून पण चेहरा असा डायरेक्ट उठून आणल्यासारखा झाले. अकल का रे काय? <laughs> बस चला चल चला मित्र जाऊ आता पद्धतशीर, कारण भाई लईच वैतागले आता. तर मित्र अशा प्रकारे दुकानात तर आलो मी आणि दुकानात सगळं आपलं सामान इकडे तिकडं, कारण आपण दुकान खोललाच नाही. आणि आपली मनीमेव पण जरा जस्ट आत्ता खोलली तिला वरती खायला बिला टाकला तिला.
कारण ती आता बच्चे देणार आहे लवकरच. दिवस तिथं भरत आले आणि हगले ती रास बेकार वास येते. ठीक आहे, कारण पिंजरा नव्हता आपल्याला मांजरी, त्या मांजरीचा पिंजरा असला डायरेक्ट खाली तर वास नाही. आणि आपल्या जयेश मित्राला खुद्द सोफ्यावर बसून भाई झोपायला संधी दिलेली आहे. मग त्याला वायफायचा पासवर्ड दिला तर भाई बोलता आता जाऊन दे, नाही झोपत बोलतं. आपला मेन काम आता राहिले तो मेन काम आपला यांना पक्ष्यांना खावायचं, आपल्याला हँड फिडिंग करायचे.
या पोराला बोलत या पोराला बोलत या पोराला बोलत.
आणि हो बेकार आहे. <laughs> यांना आता आपल्याला हँड फिडिंग करायची आहे. आणि हँड फिडिंग कशी करतात ती तुम्हाला दाखवतो एकदम पद्धतशीर. छोटे छोटे बच्चे आहेत एकदम. आणि हे पण अवेलेबल आहेत हा का सेलसाठी, केव्हा पण भाई कॉन्टॅक्ट करा, भेटून जातील. आणि आपला गब्बर शेट बसले इथं, तो फक्त तुषारलाच कंट्रोल होतो, बाकी कोणाला नाही. आणि सगळा आपला पसारा इकडे तिकडे पडले, तर तो पण लवकरच क्लिअर करू. तर चला हँड फिडिंग कसं करता दाखवतो तुम्हाला. आता हे बारीक बारीक बच्च्यांना आपण खावणार आहोत पद्धतशीर, कारण बांबलतात तर त्यांना हँड फीड कशी करतात ते दाखवतो तुम्हाला पद्धतशीर. असा पहिले गरम असा हलकासा गरम असतो पाणी तो घ्यायचा, वॉर्म वॉटर बोलतो ना इंग्लिशमध्ये, टाकायचा. त्याच्यानंतर आपला निओ 15 असतो तो टाकायचा. त्याच्यानंतर असा लगे आपला हँड फिडिंग फॉर्म्युला असतो तो घ्यायचा, तो टाकायचा. आणि पद्धतशीर नुसता गरा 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 गरा
अरे कहना क्या चाहते हो?
असा फिरवायचा, असा लिक्विड झाला पाहिजे. झाला मग लगे नॉर्मल आपली सिरिंज असते, माझ्याकडे हँड फिडिंगची सिरिंज आहे, तर त्यात प्रॉपर भरून घेतले मी. मग थोडासा डॉक्टर सारखा शानपणा करायचा आणि बबल काढून द्यायचं, कारण बबल पक्ष्यांसाठी पण हानिकारक आहेत ना आपल्यासाठी पण. तर तुम्हाला वरती घेऊन दाखवतो मी. कॅमेरामॅन जयेश Wayle के साथ Parthwayle पक्षी खावताना प्रॉपर असा घ्यायचा आहे बघा, अशी खायला मागतात. हे सिरिंज आहे, उजव्या साईडला त्यांच्या घशात थोडासा असा टाकायचा आणि मग हलका असा हाताने असा प्रेस करायचा. बस प्रेस केला की बघा हे पोट फुगलेला दिसतं, म्हणजे याचा काम झाले ओके झाला याचा काम एकदम पद्धतशीर. मग याला इज्जतीन खाली ठेवायचा. लगेच दुसरा आपला चुन्नू मुन्नू घ्यायचा, त्याला पण सेम प्रोसिजर पकडायचा आमरे, ते स्वतःच खायला मागतात. हे तरी बारीक आहेत बधीच, म्हणजे थोडा डिफिकल्ट असतं, बाकी दुसरे मोठे पक्षी असतात त्यांचा काही इश्यू नसतो एवढा. आणि इझिली फक्त राईट साईडला क्रॉपमध्ये टाकायचा, क्रॉपमध्ये टाकला की हळूच प्रेस करायचा, बस प्रेस केला ह्यो पण आपला फीड करून ओके झालेला. क्रॉप बघू शकता एकदम प्रॉपर झाले
12 ओके ना, एकदम ओके.
ओके. पण फिडिंगसाठी अवेलेबल आहेत, फॉर सेल आहेत, सगळे रेनबोचे आहेत, लाईट कलरमध्ये आहेत. तुम्हाला डार्क कलरमध्ये डार्क पण भेटेल. 5 बच्चे आहेत सध्या अवेलेबल, आपल्याकडे 12 बच्चे होते, त्यातलं फक्त आता हे 5 राहिल्यात. तर ज्याला कोणाला पॉसिबल होत असेल शॉपला व्हिजिट करा आणि घेऊन जा. आणि आपल्या इकडे तर होम डिलिव्हरी तर अवेलेबल आहेच, ती पण आपण सुविधा केलेली आहे. आणि हे प्रॉपर येल्लोमध्ये बच्चा निघेल.
सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत. कॅमेरामॅन आपल्याकडे जरा फोकस कर, आपल्या ऑडियन्सला अजून काहीतरी दाखवायचा. यो हार्नेस दाखवायचा, यो बॉडी बेल्ट असतं, हार्नेस असतं, पक्ष्यांना हार्नेस घालायचा आणि मग तुम्ही पाहिजे तिकडे घेऊन जाऊ शकता. म्हणजे आता रशी पण असते, जरा बॉडीला पण असतं, म्हणजे जरा एका कुठल्या पार्टवर ताण नाही पडत. तर त्याची कधीतरी आपण सेपरेट व्हिडिओ एक बनवू समजा. तर आपल्याकडे अशी स्टॉक राहतात. आणि हे बघा प्रॉपर टेम आहेत आपले, असा प्रॉपर टेम आहे. आणि सिरीज बिरीज दाखवली ना की येतात आणि बसतात. तर ठीक आहे मित्र, आजची व्हिडिओ आपण इथेच थांबू, कारण आपला जयेश जरा थोबार जरा पामले <laughs> आणि माजरीला बिजरीला खायला टाकला, यांना पण खायला टाकले आता, आणि थोडासा फीड पण करतो यांना, आणि मग निघू. आणि हे थोडे कसे जाम दिवसानंतर, सॉरी जाम दिवसानंतर, जाम घंट्यानंतर खोलले ना की थोडा ॲडजस्ट व्हायला टाईम लागतो त्यांना, पण ठीक आहे. नाही तर माहिती आहे तुम्हाला खांद्यावर अंगाव विंगाव कसं बसतं ना एकदम पद्धतशीर. आता रोज आपल्या अशाच व्हिडिओ येतील. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे जर बच्चे पाहिजे असेल डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देईल, जो कमेंट असतो पहिला त्याला पण माझा नंबर असेल आणि स्क्रीनवर पण नंबर आहे. बिंदास ऑर्डर करा, मस्त भारीवाला डिस्काउंट दिला. आणि ज्याला पॉसिबल होत असेल शॉपला व्हिजिट करा, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. धन्यवाद व्हिडिओ बघल्याबद्दल.